शेतकऱ्यांसाठी तेवीस एप्रिलच्या रात्रीच्या ठळक बातम्या. तुरीच्या दरात प्रति क्विंटल शंभर ते दोनशे रुपयांची घट. स्थानिक बाजार समितीत गेल्या आठवड्यात तुरीला बारा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. आता मात्र अमरावतीसह विदर्भात बहुतांश बाजार समितींमध्ये तुरीचा दर सरासरी शंभर ते दोनशे रुपये प्रति क्विंटल कमी झाला आहे. राज्यात तेरा लाख टन ऊसाचे जास्त गाळप, अद्याप नऊ कारखाने सुरू. राज्यातील सहकारी आणि साखर कारखान्यांनी मिळून यंदाचे ऊस गाळप हंगामात आतापर्यंत एकूण एक हजार सहासष्ट लाख टन ऊसाचे गाळप पूर्ण केले आहे. खानदेशात लिंबू आवक कमीच. खानदेशातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये लिंबाची आवक कमी आहे. परप्रांतीयांकडून द्राक्ष उत्पादकांना छत्तीस लाखांचा गंडा. चांदवड तालुक्यातील बारा ते तेरा द्राक्ष उत्पादकांची फसवणूक. दर मिळत नसल्याने संत्रा बागेवर कुऱ्हाड, भोकरखेड येथील शेतकऱ्यांचा निर्णय. विदर्भात गारपिटीचा इशारा कायम. राज्यात वादळी पावसाचा अंदाज. कोकण उष्ण हवामान शक्य.